गाडी पाहिली श्रवण गवर्धन मात्र कोठारीकरांचा सोन्या पाहिला. सोन्यासोबत लाडू ग्रुप बडवाल यांचा लाडू पाहिला. दोन्ही बैलांचं अभिनंदन, दोन्ही गाड्या मालकांचं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली बिंजोरचे गुलालाचे मानकरी.
बघा, भारत वाला मुक्काम बीड बिंजोरच्या गुलालाचं मानकरी त्यांच्याकडून आलासाठी दोनशे रुपये आल्यात. आम्ही आभारी आहे, धन्यवाद. भारतना बाळा बिंजोरच्या गुलालाचं मानकरी, धन्यवाद. श्री बाल दिगंबर प्रसन्न सोनुशेठ पोपटराव कडाव हे विजय झाल्याबद्दल यांच्याकडून आलोसाठी पा
आणि कैलासवासी राम दशरथ गडगे मानकिवली बदलापूर यांचा घरचा साज पाहिला सम्रा आणि सरकार त्यांच्याकडनं देखील दोनशे रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. पुन्हा एकदा पायथ्यावरून गाडी आले, समोर लक्ष द्या इकडं पोंड्याची वाडीकरांचा बावरे.
ना आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली मनोज शेठ बाला पोंड्याची वाडीकरांचा बावऱ्या पाहिला. बावऱ्यासोबत जयदास बोडके हेदवलीकरांचा रायबा पाहिला. पस्तीस पस्तीस आपलं अभिनंदन.